थांब एक मिनिट. हे सोलर पॅनल आहे ना, इकडून आपल्याला एक दीड माहिती आहे. ठीक आहे, सो चला आता निघू. नाही तो वद्र गिद्र काहीच ना कुदत आहे. तो बघ मोठा पूल, आपण तिथून आलो होतो.
हम्म.
जा बाबा, आमच्याकडे खूप रोड आहे, पुष्कळ रोड आहे. जा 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 जा. गाडी पद्धतशीर थांब थांबवून कार्यक्रम करताय ना, मग का तर अजिबात काळजी करू नका. तिथं कशाचे तरी मंदिर आहे, दिसलं का?
हो, त्याच्या कसं होतं नाही, जाऊ शकतो जाऊ शकतो बरोबर.
बोटीनं जाता येते का दादा तिथं? तिथं मंदिर आहे मित्रांनो कशाचं तरी, don't know की कशाचं. एक नंबर यार जागा यार.
नाही, बदक बी
कुठे दिसलं तुला?
धरला
काय
तो तिथं बरं बरं बरं.
हो देरी बदक. काय
निघन तो बाहेर
कुठे गेला? बुडला तो आहे ना,
निघन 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 निघन.
खाली बुडला. मित्रांनो बदक दिसलो यार, पण बट बुडलो. जा ना बाबा, हळू चालवा ना बा, हळू चालवलं कृपा होईल जराशी.
तो बा तो बा तो बा तो बा अबे यार, तो डबल डुबला.
पटकनच बुडत आहे यार तू. हा, एका साईड डबल डबल जाता येईल, सिंगल सिंगल गेलं नाही जमणार का? असो. हा, आला आला आला. अरे पटकनच बुडते यार तो.
हम्म.
हम्म. हे इकडे एक सुद्धा टेम्पल आहे, ते बघ, दिसलं?
हम्म.
काय जबरदस्त.
हम्म.
हे सगळं मोबाईलमध्ये टाकत असतो मी, फक्त काय काही टाकता नाही येत. तू ना ते नाही टाकले मी, फक्त तेवढंच नाही टाकता आलं आपल्याला.